भारतीय क्रिकेटच्या इतिहासात काही खेळाडूंनी आपल्या बॅटिंगने प्रेक्षकांच्या हृदयात घर निर्माण केलं. त्यापैकीच एक नाव म्हणजे विनोद कांबळी. एकेकाळी सचिन तेंडुलकरच्या तोडीस तोड कामगिरी करणारा हा खेळाडू नंतर मात्र आपल्या वैयक्तिक अडथळ्यामुळे आपल्या यशाच्या शिखरावरून घसरत गेला. त्याचा हा प्रवास आजही क्रिकेट प्रेमींना विचार करायला लावतो. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 1993 मध्ये आपल्या बॅटने कांबळीने इतिहास रचला. दोन डबल सेंचुरी आणि अवघ्या 17 इनिंगमध्ये 1000+ धावा हा विक्रम आजही अटळ आहे. सचिन तेंडुलकर, विराट कोहली सारख्या दिग्गजांनाही हा विक्रम मोडता आलेला नाही. मात्र कांबळीची अफलातून कामगिरी त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील वाईट सवयींच्या सावटाखाली हरवली. कधी लाखो चाहत्यांचा लाडका असलेल्या कांबळीचं आयुष्य क्रिकेटनंतर गडगडू लागलं. आर्थिक अडचण आणि मानसिक तणाव यामुळे तो दारूच्या आहारी गेला. त्याने सार्वजनिकरित्या कबूल केलं की त्याचं हे आयुष्य त्याच्या वाईट सवयींमुळे उद्ध्वस्त झालं. त्याचा उत्साह, फिटनेस आणि खेळामधील ती धार हे सगळं कुठेतरी लोप पावलं. दारूच्या व्यसनामुळे कांबळीच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाला. त्याचं वजन वाढलं, शरीर बिघडलं. मैदानावर हिरो असलेला हा खेळाडू वैयक्तिक आयुष्यात मात्र एका अंधारात अडकत गेला. कांबळीच्या आयुष्यातील अजून एक चर्चेत राहिलेला भाग म्हणजे सचिन तेंडुलकर बरोबरची त्याची मैत्री. एकेकाळी बालपणीचे जिवलग म्हणून ओळखले जाणारे सचिन कांबळी काही काळानंतर दुरावले. आर्थिक संघर्षामुळे कांबळीला सार्वजनिकरित्या मदतीची याचना करावी लागली. त्याच्या अशा वादग्रस्त वक्तव्यामुळे तो सतत चर्चेत राहिला. विनोद कांबळीचा प्रवास आपल्याला सांगतो की यश मिळवणं जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच ते टिकवणंही महत्त्वाचं आहे. मैदानावरच्या अफलातून कामगिरीमुळे तो इतिहासात अढळ राहील, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील चुका त्याच्या संघर्षाला अजून गडद बनवून गेल्या. कांबळीचा विक्रम आजही तोडला गेलेला नाही, पण त्याच्या जीवनशैलीने त्याला मोठी किंमत मोजावी लागली. आज त्याचा प्रवास तरुणांना शिकवण देतो. आपल्या यशावर मेहनत घ्या, पण स्वतःवर नियंत्रण ठेवायला विसरू नका. तुमचं यावर काय मत आहे? कांबळीने जर आयुष्यात वेगळं वागलं असतं तर तो अजूनही यशस्वी राहिला असता का? तुमचे विचार नक्की कमेंट करा.